भाजपाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश बळी यांचे प्रचाराला गती. मालेगाव नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसचे भावी नगराध्यक्ष नागेश बळी यांची निशाणी कमळ. प्रथमच कमी वेळात चांगली वर्तणूक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, कामाचा ध्यास, नवीन चेहरा, सर्वांच्या सुखादुखाचा साथी, समाजात प्रतिष्ठा, सर्वांसोबत घेऊन चालणाऱ्याची दिशा, नवी दिशा. आजपर्यंत भाजपा पक्षाने केलेल्या कामाचा आढावा घेत एक अमूल्य मत फक्त कमळालाच, एकच ध्यास, कमळाची साथ, असे भारतीय जनता पक्षाचे एकमेव अधिकृत उमेदवार जे मालेगाव नगरपंचायत अध्यक्षपदासाठी भाजपाच्या पार्टीचा पिढा घेऊन आपल्या विकासासाठी उभे असलेले नागेश मदन बळी यांची निशाणी कमळ, कमळ, कमळ. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.